गेले कित्येक दिवस कळवा मुंब्र्यामध्ये पाणी नाही आहे.
बंद कर, बंद.
आम्ही वारंवार महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना शांतपणाने समजून सांगतो, पाण्याचा प्रश्न मिटवा, पाण्याचा प्रश्न मिटवा. आणि माझ्या अंदाजाने मुद्दामून केलं जातं, याच्यात काहीतरी राजकीय खेळ आहेत. आज एका सत्ताधारी पक्षाच्या पक्षाने मोर्चा काढला, मुख्यमंत्र्यांचा पक्ष,
जितेंद्र आव्हाड
आणि मुख्यमंत्र्यांचा पक्ष आंदोलन करतोय. शासन कोणाचं आहे? प्रशासक कोणाचा आहे? शासनाने आणलाय ना. मुख्यमंत्र्यांनी बैठक लावावी. हे मोर्चे काढून, हे नाटकं करून शासन काम करत नाहीये आणि इथला प्रशासकही काम करत नाहीये, अधिकारीही काम करत नाही. त्यांना विचारण्याच्या ऐवजी लोकांसमोर जेवायला पाणी नाही, संडासाला पाणी नाही, धुवायला पाणी नाही. अरे पाणी द्यायची जबाबदारी शासनाची आहे ना. आम्ही आज दहा एम एल डी ची फाईल तयार करून किती महिने झाले? माजी उपमुख्यमंत्री ठाण्यातले तयार नसलेल्या मेट्रोसाठी दोघही आले. ती काय मेट्रो काय हवेतनं जाणार होती का खड्ड्यात पडणार होती? दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत मेट्रो सुरूच होत नाही. म्हणजे निवडणुकीसाठी किती नाटकं करायची आहेत तुम्हाला? आपण ज्या मूलभूत गरजा आहेत, वॉटर, गटर आणि मीटर, त्याच्याकडे लक्ष द्या ना महानगरपालिकेने. आणि का पहिल्यांदा येतोय का आम्ही ठाणे महानगरपालिकेत? दर पंधरा दिवसांनी पाण्यासाठी आम्ही कमिशनरला भेटतोय. आज आम्ही सांगून जातोय, सणासुदीचे दिवस आहेत, आम्हाला कोणाचे सण खराब करायचे नाहीयेत. जर दसऱ्याच्या आत हा प्रश्न मिटला मिटला नाही कळवा आणि मुंब्र्याचा, तर आम्हाला महानगरपालिकेचे आयुक्त श्री सौरभ राव यांच्या केबिनमध्ये जाऊन आंदोलन करावं लागेल. आमचा आक्रमक म्हणजे आमच्या आक्रमकतेची परीक्षा बघू नका, मग आम्ही कोणालाच सोडणार नाही.
साहेब, तुम्ही ध- धरण मान्य केलं होतं, धरणाचं तुम्ही
तर सर
दोन हजार दोन ला धरण मान्य केलेलो. हे नतद्रष्ट जे होते ना इथे सत्ताधारी, त्यांनी केवळ पैशाच्या लोभापायी तो धरण नाकारलं, केवळ पैशाच्या लोभापायी. नाही तर आज अख्खं ठाणं सुजलाम सुफलाम झालं असतं, सुजलाम सुफलाम. हे मेट्रोचं सांगतात महाविकास आघाडीने काम केलं नाही.
कोविड असताना कोणी काम केलं? आणि तेव्हाही नगरविकास मंत्री तर एकनाथ शिंदे साहेबच होते. कोणावरती कोणावरती बोट ठेवतात तुम्ही? आणि आता कुठल्या म्हटल्या पेट मेट्रोचं काम झालंय? उगाच काहीतरी निवडणुकीसाठी डब्बे चालवायचे. नशीब रश्शीनी ओढून डब्बे पुढे नाही नेले.
साहेब, धरण येते येते म्हणून
धरण कसले येतं, यांना काहीच करायचं नाही, यांना लक्षच द्यायचं नाही आहे. कारण यांना मतं अशीच मिळतात लोकांना धर्माच्या नावाखाली. घोडबंदर रोडला पाणी आहे, करोडो रुपयाच्या टँकरचे पैसे भरले जातात घोडबंदर रोडवर. मग पाणी कुठे? फक्त नौपाड्यापुरतं ठाणं आहे का, मर्यादित आहे का? की नौपाड्याला पाणी दिलं, एका उच्चभ्रू समाजाला पाणी मिळालं की झालं. गरीब यांच्यासारखे बिचारे दोन तीन दुबळे दलित शोषित मागासवर्गीय अल्पसंख्याक यांनी मरा.
सर, मुसळधार पाऊस पडतोय, नदी नाले धरणं हो सर.
सगळे नदी नाले वाहत आहेत पण ठाण्यात पाणी नाही.
सर, आयुक्तांशी बोलणं झालं, काय बोललं ते?
तर आयुक्तांशी बोलणं झालं, आयुक्त म्हणाले येतो, बघतो, अधिकाऱ्यांना सांगतो, ह्याच्यावरती काही होतच नाही. अरे पण तुमचं स्वतंत्र पाणी योजनाच नाही ना. मग ठाणे महानगरपालिका एकच दरिद्री महापालिका आहे की जिथं स्वतंत्र पाणी व्यवस्थेचं काही प्लॅनच नाही. दुसऱ्याच्या घरावरती अवलंबून असलेलं शेजारचं घर, म्हणजे मी शेजारच्या घरावर अवलंबून आहे तर माझ्या घरचे जेवण मला काय पुरणार आहे? मला शेजारच्याकडे भीकच मागायची आहे. ठाणे महानगरपालिका कटोरी घेऊन फिरतच असते, पाणी द्या पाणी द्या पाणी द्या. कधी मा एम I D सीकडे जाते, कधी इरिगेशन कधी जाते, कधी स्टेमकडे जाते, कधी याच्याकडे जाते, कधी लक्षच दिलेलं नाही कधी ठाणे महानगरपालिकेने. कॉन्क्रिटीकरणाच्या रस्त्यामध्ये वीस चाळीस टक्के पैसे मिळतात म्हणून कॉन्क्रिटीकरणाच्या रस्त्यावरती करोडो रुपये गेले आमचे, पण आम्ही एक धरण बांधू शकलो नाही. आज जागोजागी कचरा पडलाय. ठाणे महानगरपालिकाची क्षेपणभूमी नाही, डम्पिंग ग्राउंड नाही ठाणे महानगरपालिकेला. वाईट अवस्था आहे. आज ट्रॅफिक तीन तीन तास एकेका जागी उभा राहावं लागतं. आता विनोद पवार आलेत, विनोद पवार मी आधीच वॉर्निंग देऊन जातो,
नाही, आता बसा.
तिकडे
आधीच वॉर्निंग देतोय.
तिथेच बोला सर.
सणासुदीचे दिवस आहोत म्हणून आम्ही शांत आहोत.
हो सर. सर
उद्या अशी वेळ न येऊ की माझ्याच हाताने मी कुठल्या अधिकाऱ्याला काळं फासीन.
येणार नाही.
हे अति व्हायला लागलंय. पाच हजार रुपयाचा एक पंप खराब झालाय. तो पांडे सहा दिवसापासून सांगतो बदल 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 बदलतो बदल बदलतो बदलतो. अरे पाच हजार रुपये मी त्याला स्वतः सांगितलं मी पैसे देतो. कुलकर्णी बरोबर आहे, हा तुमचा अधिकारी साक्षीदार
कुठला कुठला?
ऑलमोस्ट.
हो का?
आहे. काय चालू आहे?
हे मला माहित नाही, मी घेतलं असतं लोन.
कल्याण फाट्याला वॉल ऑपरेट करतात, वॉल ऑपरेट केल्याने ह्यांचं पाणी बंद होतं.
किती वाजता पण एक थांबा.
आणि सगळे दलित आहेत.
हो.
दोन वाजता लगेच पाणी जातं आमचं.
एक मिनिट ताई, हे सगळे दलित शोषित आहेत, मागासवर्गीय आहेत. मुद्दामून यांना पाणी द्यायचं नाही.
तुम्ही नौपा तुम्ही नौपाड्याला द्याल का असं अशी हे कराल?
तसंच चालू सर.
नौपाड्यामध्ये पाच दिवस पाणी नाही नौपाड्यात, जगू देतील का तुम्हाला? हे बिचारे गरीब आहेत, काही करू शकत नाहीत, त्यांना पाणी नाही. नौपाड्यामध्ये धो धो वाहत आहे, चोवीस तास पाणी. काय गरिबांनी जगायचं नाही काय? हे बरोबर नाही. मी तुम्हाला सांगतो, आम्ही दसऱ्यापर्यंत वाट बघू, नाहीतर रावणाचं धन आम्हाला या महापालिकेत करावं लागेल. उद्या आयुक्तांच्या केबिनमध्ये जाऊन आम्ही गोंधळ घातला तर आम्हाला दोषी ठरवू नका.
सर, धाराशिवमध्ये.
नाही, असं अहो, पूर येऊन चार दिवस झाले, तुम्ही मुंबईत फिरताय. अहो, जागच्या जागी जायला पाहिजे ना. सरकार कशी आहे, कशासाठी आहे? आज ठाण्यामध्ये सरकारमध्ये सामील असलेले लोक मोर्चा काढतायत. अहो, कशाला नाटकं करताय? सरकार तुमचं आहे ना, मुख्यमंत्र्याला सांगा ना की ठाण्याच्या पाणी प्रश्नासंबंधी बैठक बोलवा म्हणून ताबडतोब. मूर्ख समजता का लोकांना? जी मेट्रो एकोणतीस पर्यंत अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत सुरूच होणार नाही, त्याची ट्रायल रन, अशा ट्रायल रन वरती तुम्ही नाट फक्त इलेक्शनसाठी नाटकं करता का? मग इलेक्शनसाठी एक नारळ घ्या आणि कुठेतरी सांगा आम्ही ते धरण बांधणार आहोत आणि फोडून टाका नारळ.
ओके.
सदा सरवणकर म्हणतात म- आमदार होतो तेव्हा दोन कोटी मिळायचे, आता वीस कोटी मिळतात. मला वाटते विरोधका
नशीबवान आहेत, नशीबवान आहेत. नगरसेवकांना पाच कोटी मिळत आहेत. सदा सरवणकर तर आमदार होते. नगरसेवकांना मी एक एक प्रस्ताव बघितलेत, कोणाला चाळीस कोटी पाहिजेत, कोणाला नव्वद कोटी रुपये पाहिजेत नगरसेवकांना. आम्ही आमदार भिका मागतोय, भिका. आम्हाला आमचं घर नाही बांधायचं न, हेच आम्ही लोकांसाठीच म्हणत असतो. पाच हजारचा वाल घ्यायला पैसे नाही आहेत. आणि स्मार्ट सिटीच्या नावाखाली रस्ते खोटी बिलं काढून बारा बारा कोटी रुपयाचे रस्ते बनवलेत. कंप्लेंट आमच्यात लेखी, कोण लक्ष देते?
टोलेजंग इमारती होतात कुठंतरी त्याचा वॉल जो वॉल वॉल.
त्याला ह्याच्यावरती बंदी आणली पाहिजे. मी स्वतः हायकोर्टात जाणार आहे की जर पाणी देऊ शकत नाही, जर ट्रॅफिक तीन तीन तास जागेवर हलू शकत नाही, तर तुम्ही नवीन इमारतीच्या ओसी बंद करा, सीसी बंद करा, परमिशनच बंद करा. जोपर्यंत ठाण्याची पाणी व्यवस्था सुधरत नाही तोपर्यंत नवीन लोक आणता कशाला? आणि त्याच्यात क्लस्टरची नाटकं, क्लस्टर करा, क्लस्टर करा, क्लस्टर करा, म्हणजे काय ते ह्यांचा एक बिल्डर आणणार, तो बिल्डरला साठ एकर जमीन देणार, त्याच्याकडनं करोडो रुपये. क्लस्टरचा सर्वे चालतो, त्या सर्वेसाठी एक सर्वेसाठी किती रुपये येतात?
हे सर्वे सर्वे करण्याचं काम जातं कुठल्या एजन्सीला? हा फक्त आणि फक्त भ्रष्टाचाराचा खेळ आहे. क्लस्टर म्हणजे होणार काहीच नाही.
वाहून गेले, त्यामुळे येणाऱ्या काळात पाहिजे तशी मदत मिळणार का? आणि
अजिबात आठ हजार रुपये हेक्टरी मिळणार आहेत. आठ हजार रुपये, आठ हजार रुपयात काय होणार आहे का शेतकऱ्याचं? आठ हजार रुपये हेक्टरी तुम्ही मस्करी करता का शेतकऱ्यांची? उभी पिकं झोपली, तुम्ही टीव्हीवर बघितलं, पिकं वाहून गेली, शेतकऱ्याची टिंगल मस्करी मस्करी करता मंत्रालयात बसून. आज तुम्हाला वेळ मिळतोय गावागावात जायला. कसाही असो, तो ओमराजे निंबाळकर पाण्यामध्ये पोहत पोहत लोकांना मदत करत होता. कौतुक करायला पाहिजे असं धाडसी खासदाराचं.
सुप्रियाताई म्हणतात की ओला दुष्काळ अजून जाहीर करण्यात आलेला नाही.
कुठे गेलेलं आहे? केलाच नाही. त्यांना दिसतच नाही ओलं काही. त्यांना मंत्रालयात सगळं सुख सुख दिसतं ना, त्यांना म्हणजे त्यांना गावागावात ओल आहे ते कळतच नाहीये.
पवार साहेब तेव्हा बहात्तरच्या दुष्काळाला पण गेले होते, त्यानंतर अनेक समस्या.
पवार साहेबांची तुलनाच होऊ शकत नाही हो. पवार साहेबांची कुठे तुलना करता? हेलिकॉप्टर चुकून कुठेतरी भरकटलं तर चार दिवस त्याच एरियात राहिले का? तर तिथे गारपीट झाली म्हणून त्यांचं हेलिकॉप्टर खाली उतरवलं. गारपीट किती जोरात झाली हे बघण्यासाठी ते गेलेच नव्हते, ते तिथनं कुठेतरी दूरवर चालले होते, पण तिथे गारपीट आहे बघून ते तिथे उतरले आणि नंतर चार दिवस त्याच एरियात राहून पूर्ण एरियाची पाहणी केली. ते पवार साहेब येतो, ती तुलनाच होऊ शकत नाही.
आता संजय राऊत म्हणतात की दाढीचे फोटो लावून काही मदत वाटली जाते, ह्या दुष्काळ ओला दुष्काळ या ठिकाणी पडल्या ठिकाणी दाढीचे फोटो लावून कुठेतरी मदत वाटली जाते, संजय राऊतांचं म्हणणं आहे.
कुठे कोणाचे? अहो कोणाचेही फोटो लावा, पण मदत तर करा. फोटो कोणाचाही लावा, त्याच्याशी काय आम्हाला करायचंय? पण गोरगरीब लोकांच्याशी टिंगल तर करू नका. आठ हजार रुपये हेक्टरी, कुंभ मेळाला चौदा हजार कोटी रुपये आणि गोरगरिबांसाठी दोन हजार कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी. म्हणजे शेतकरी तुमच्या काही कामाचाच नाही ना.